बनशेंद्रा येथे विश्वेश्वर महादेव मंदिराचे लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपन्न. हजारो गावकऱ्यांच्या उपस्थितीत महाप्रसादाने झाला लोकार्पण सोहळा. कन्नड तालुक्यातील बनशेंद्रा येथे श्री विश्वेश्वर महादेव मंदिराचा लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता गावातील प्रवेशद्वाराजवळून श्री विश्वेश्वर महादेवाचे शिवलिंग, नंदिकेश्वर भगवान, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय, माता पार्वती, कळश, त्रिशूळ यांची बैलगाडीतून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान गावातील महादेव मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, गणपती मंदिर तसेच विठ्ठल रखुमाई मंदिर येथे विश्वेश्वर महादेवाच्या शिवलिंगाची भेट झाल्यानंतर गावातून ढोलीबाजाच्या स्वरात मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत महिला, आबालवृद्ध, तरुण तरुणी यांनी संगीताच्या आवाजावर फुगडी खेळत ठेका धरला. त्यानंतर विश्वेश्वर मंदिरात मूर्त्या आणल्यानंतर शुद्ध पाण्यात ठेवून स्नान करण्यात आले व त्यानंतर मूर्त्या धान्याच्या राशीत निद्रिस्त केल्या. त्यानंतर होम हवन, आहुती, पूजापाठ, आकाशवाणी कीर्तनकार ह भ प विष्णुपंत महाराज कुलकर्णी व जोशी गुरु आदी ब्रह्मवृंदांच्या स्वरात पठण करण्यात आले व सर्व विधी संपन्न झाल्यावर निद्रिस्त मूर्त्यांना आवाहन करून यज्ञ सोहळ्याला बसलेल्या यजमानांच्या हस्ते पूजा अभिषेक करून शिवपार्वतीचा विवाह लावण्यात आला व तदनंतर मंदिरात सर्व मूर्त्यांची विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठा करून गावकरी व विश्वेश्वर मंदिराचे लोकार्पण गावकऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.